गणपती बाप्पा मोरया. घरच्या घरी बनवा लोण्यासारखे नरम मोदक आणि तेही 24 तास मऊ राहणारे. तर आज आपण उकडीच्या मोदकांविषयी काही उपयुक्त माहिती आणि खूपच गरजेच्या टिप्स बघणार आहोत. हो, अगदी योग्य. मोदक म्हणजे फक्त एक गोड पदार्थ नाही, तर तो आपली संस्कृती, परंपरा आणि भक्ती यांचे एक छान प्रतीक आहे. गणपती बाप्पाच्या सर्वात आवडत्या नैवेद्याचा गौरव राखणारा हा उकडीचा मोदक. हा मोदक जर अगदी लोण्यासारखा मऊसूत, नरम आणि 24 तास ताजातवाना राहिला तर मग काय म्हणावं. पण या परिपूर्ण मोदकासाठी योग्य तांदळाची निवड खूपच महत्त्वाची आहे. चुकीचा तांदूळ वापरल्यास उकड कठीण होते आणि मोदक मऊ न होता तो तुटतो आणि किंवा मग तो सुकतो. चला तर मग जाणून घेऊया अगदी परफेक्ट आणि पारंपरिक पद्धतीने घरच्या घरी बनवता येणाऱ्या नरम लोण्यासारख्या मोदकांची संपूर्ण माहिती, साहित्य आणि कृती, तीही शुद्ध परिपूर्ण पद्धतीने. तर सर्वात प्रथम कोणता तांदूळ वापरावा हा प्रश्न आपल्याला पडतो. तर उकडीचे मोदक बनवण्यासाठी शक्यतो नवीन तांदूळच वापरावा. नवीन तांदळामध्ये चिकटपणा हा जास्त असतो आणि त्यामुळे पिठाची उकड आहे ती खूप चांगली तयार होते. तर मोदकाच्या पिठासाठी आंबेमोहर, इंद्रायणी आणि बासमती तांदूळ समप्रमाणात घ्यावा. फक्त बासमती तांदळापासून बनवलेले मोदक थोडे कडकच होतात आणि मग तसं शक्य नसेल तर आंबेमोहर तांदूळ आणि आपला घरचा कुठलाही साधा तांदूळ हा समप्रमाणात एकत्र करावा. आता हा घेतलेला तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर तांदूळ धुताना तो हलक्या हातानेच धुवावा, जोरात चोळू नये, अन्यथा पिठाला आवश्यक असलेला चिकटपणा कमी होतो.
10 ते 20 मिनिटे हा तांदूळ धुतल्यानंतर पूर्णपणे निथळून द्यावा आणि नंतर सावलीतच सुती कापडावर किंवा घरातच फॅनखाली हा व्यवस्थित वाळवून घ्यावा. मात्र उन्हामध्ये हा तांदूळ आपल्याला वाळवायचा नाही. आणि मग हा सुकलेला तांदूळ आपण घरघंटीवर किंवा बाहेर चक्कीवर व्यवस्थित बारीक दळून आणावा. तर आता सारणासाठी पाहूया. तर सारणासाठी जो नारळ आपण घेऊ त्या नारळ फोडल्यावर त्याचे पाणी पहिला पिऊन बघावे, कारण नारळ जर खराब असेल तर आपले सारणही खराब होऊ शकते. आता हा नारळ व्यवस्थित बारीक किसून घ्यावा. मग हा खवलेला नारळ म्हणजे किसलेला नारळ वाटीने मोजून घ्यावा. त्यात एकास अर्धा अशा मापानेच गूळ घ्यावा. म्हणजे जर एक वाटी किसलेले खोबरे असेल तर त्यासाठी अर्धी वाटी गूळ पुरेसा आहे. गूळ आणि खोबऱ्याचे हे मिश्रण आता एकत्र मिक्स व्यवस्थित एकत्र करून 15 मिनिटे एकजीव होऊ द्यावे. मग हे मिश्रण मंद आचेवर छान परतून घ्यावे. कढई जेव्हा थोडी हलकी वाटू लागेल की आपले सारण तयार झाले असे समजावे. सारण जर ओलसर वाटत असेल तर त्यात 2 चमचे आपण तांदळाची पिठी घालू शकतो आणि जर सारण आपल्याला कोरडे वाटत असेल तर आपण थोडेसे दूध, अगदी चमचाभर दूधही त्यात घालू शकतो. पिठी घालून उकड करताना ती कोरडी वाटत असेल तर अर्धी वाटी पाणी वापरावे. नवीन तांदळात चिकटपणा जास्त असल्याने पाण्याचे प्रमाण हे मोजूनच घ्यावे. जुन्या तांदळाला थोडं पाणी जास्तच लागते. आणि जर अर्धे दूध आणि अर्धे पाणी असं समप्रमाणात वापरल्यास मोदक हे पांढरे आणि मऊसूत होतात. तर उकड करताना तूप घातल्यास मोदकांना एक छान चांगली चमक येते आणि मोदक वळताना पिठी आहे ही चिकटत नाही. मात्र तूप जास्तही प्रमाणात घ्यायचे नाही आहे. एक वाटी पीठ असेल तर त्याला अगदी अर्धा चमचा तूप घालावे. तसेच उकड करताना चिमूटभर मीठ आणि चिमूटभर पिठी साखरही घालावी. त्यामुळे चव तर छान लागतेच, पण मोदकांना एक छान चमकही येते.
दूध आणि पाणी हे व्यवस्थित उकळल्यावर त्यात ही तांदळाचे पीठ किंवा पिठी आपण घालावी. उकड ही व्यवस्थित मऊ होणे खूप आवश्यक आहे. उकड करताना गरम पाण्याचा हबका मारावा आणि मिश्रण पूर्ण तयार झाल्यावर 2-3 मिनिटे झाकण ठेवून वाफ येऊ द्यावी. आता वाफ झाल्यावर उकड परातीत काढून घ्यावी आणि ती थोडी गार झाल्यावर गाठी काढून पीठ हे व्यवस्थित मळून घ्यावे. गरम पीठ मळताना हाताला गार पाण्यात भिजवून मळावे, म्हणजे आपल्या हाताला चटका बसणार नाही. तर आता उकड तयार झाली की नाही हे तपासण्यासाठी एक गोळा करून तो व्यवस्थित दाबून बघावा. जर गोळा आपला फाटत नसेल म्हणजे आपली उकड ही परफेक्ट तयार झालेली आहे. आता आपण जर मोदक लगेचच वळणार नसाल तर उकड थोडी ओल्या कपड्याने झाकून ठेवावी, ज्याने उकड आपली कडक नाही होणार. आता जेवढे मोदक वळवणार तेवढीच उकड आपण काढून घ्यावी आणि उरलेली उकड ही पुन्हा ओल्या कपड्याने झाकून ठेवावी. उकडीचा छोटा गोळा करून तांदळाच्या पिठीत बुडवावा आणि पारी तयार करावी. पारी करताना काठापासून सुरुवात करावी. पारी करताना अंगठा आणि 2 बोटांचा वापर करून चिमटीने लहान लहान सुंदर अशा कळ्या पाडाव्यात. जर हाताने खोल पारी करता येत नसेल तर ती मध्ये थोडी जाडसर आणि बाजूला थोडी पातळ ठेवावी. मोदक करताना मधून मधून हात ओले करावेत किंवा धुवावेत, नाहीतर उकड ही कोरडी होऊन आपली मोदकाची पारी फाटू शकते. सवयीने हळूहळू आपल्याला अगदी परफेक्ट व्यवस्थित सुबक असा मोदक तयार करायला येतो. आता मोदक लगेच वाफवणार नसाल तर पुन्हा हे वळलेले मोदक सुती कापडने झाकावे.
आता मोदक वाफवताना ते एकमेकांना चिकटणार नाहीत असेच ठेवावेत. कोरडे झाल्यास मोदक हे पाण्यात बुडवून आणि मग ते वाफवायला ठेवावेत. मोदक पात्रातील पाणी उकळल्यावरच मोदकांची चाळणी ही आपण त्या पात्रावर ठेवावी. आता हे मोदक आणखीन सुंदर आणि सुबक दिसण्यासाठी जर तुम्हाला केशर आवडत असेल तर केशर हे दुधात भिजवून मोदकांना आपण लावू शकतो. 10 मिनिटात मोदक हे व्यवस्थित वाफवले जातात आणि छान शिजतातही. ते तयार झालेत की नाही हे तपासण्यासाठी ओला हात मोदकांना लावून बघावा. मोदक हे व्यवस्थित वाफवून घ्यावेत, नाहीतर ते कच्चेही राहू शकतात. वाफवून झाल्यावर चाळणी ही बाहेर काढावी आणि गरम असल्यामुळे हाताला पाणी लावून एक एक मोदक आपण बाहेर काढून घ्यावा. आता हे मोदक गरम असतात, त्यामुळे गरम मोदक लगेचच झाकून ठेवू नये, वाफ गेल्यावरच झाकावे, अन्यथा गूळ वितळून त्याचा पाक बाहेरही येऊ शकतो. तर मग तयार आहेत लोण्यासारखे नरम घरगुती ukadiche modak. तर याचाच डिटेल रेसिपी व्हिडिओही आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेला आहे, त्याची लिंकही मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईनच, तर तीही चेकआउट करायला विसरू नका, तुम्हाला नक्की आवडतील. गणपती बाप्पा मोरया. तर वरील सर्व टिप्स तुम्हाला जर उपयोगी वाटल्या असतील, आवडल्या असतील तर नक्की याचा वापर करा आणि तुम्हीही बनवा असेच चविष्ट ukadiche modak. तर आजची माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा, कमेंट करा आणि अशाच नवनवीन उपयुक्त टिप्ससाठी All in one Mansi या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका पारंपरिक नवीन व्हिडिओसहित. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.